झाबरू, माधुरी, कुठे चालले दोघं जण?
काही नाही शकूना आत्या, मी चाललो पोरीले घेऊन दवाखान्यात, तिला सर्दीच झाली.
जाय जाय, पण झाबरू, मला जिलेबी भेटली नाही बरं, लक्षात ठेव जो.
या ना काकू घरी, या घरी, सगळ्याला देतो. ठीक आहे ठीक आहे, येतो. पोरगी रडून राहिली, या मग घरी तुम्ही.
जाय झाबरू जाय. पाहून घे झाबरू, झाबरूची बायको किती चांगली झाली आता. आणि सगळी कलाकारी शांतीची आहे. शांती भावाला सपोर्ट करते आणि ननदले दूर दूर फेकते. माहिती आहे मला शांतीचे गुण. आता पाहतो ना शांती काय म्हणते तर. तिला सांगतो ना कपडा घ्यायला चल म्हणून उद्या. फक्त शांतीले नाही म्हणू दे, मग सांगतो मी. शांती, अ शांताराम, जाऊ दे, काय आवाज देतो घरातून बाहेर, डायरेक्ट जातो घरांदी. कुठे गेली हो सविता? कुठे गेल्या माझ्या सासू ना?
आई, शकून आत्या आली.
मी म्हणून राहिली कोण बोंबलून राहिलं. शांती शांती.
थांब थांब सविता.
का रे शांताराम, कुठे गेल्या रे दोघी सासू ना? कोणी दिसून राहिलं घरांदी?
शकुनाबाई, तू कायच्यासाठी आली? मला बोलवून घेती? काही काम आहे काय शांती संग?
हो ना, कपडा घ्यायला जायला लागते ना उद्या, म्हणून शांतीला मान द्यायला आली मी. कुठे गेली शांती?
आई, जा ना जा ना. शकुनाबाई, अ दिसतो होतो आम्ही, दिसलो नाही का तुम्हाला? आम्हाला तर तुम्ही दिसले.
सांगतो अजून उजागरासारखं शांती दिसल्या म्हणून, पण आवाज नाही देत तू.
आता म्हटलं पाहू द्या, लपंडाचा खेळ खेळू द्या ननद बैले. शकुनाबाई, गंमत केली ना शांतीनं, तुला लक्षात नाही आलं काय? मी सांगणार आणून देतो तुला लक्षात.
थांब रे शांताराम.
शकून आत्या, बसा ना.
हा बाई, आण बरं पाणी गिनी जरा, थकली मी पैदल आली तर. शंकर काय घरी नव्हता.
आहे, कायसाठी आली शकून आत्या? काय म्हणते, कपडा घेणार? सांगते सविता आता. जयान पाणी गिनी चहा घे कर जरा. चल ना, ते सांगा फक्त तुला चारडा बस म्हणून माई बहीण आली तर. त्या झाबरू आला तर बरोबर समजते शांती तुले, आणि माई बहीण आली तर समजत नाही तुले. बसू दे की काय करू दे.
बरं जा मग तुम्ही बसा.
पाय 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 किती भाव खाते, पाहून घे पाहून घे.
शिल्लकचे कमी बोला ना मग तुम्ही जरा, कामाशी काम बोलत जा ना. जा तुमचं काम करा तुम्ही.
डोक्यावर बसले बायका.
या माणसाला का नाही चांगले धुनी द्यास लागते, त्याच्याशिवाय नाही बसतर येत. थांबा म्हणा, एखाद्या दिवशी चांगलं लटकवतो आणि चांगले खालून मिरचीची धुनी लावतो. गंमत तर पा होऊ द्या ना तुमचं अजून. पायली भरत येऊ द्या ना, पायली सांडेन एक दिवस तर या नावाची शांती नका म्हणू.
शकुनाबाई, झाले काय पैसे जमा मग कपडा घ्यायसाठी?
हा शांताराम, आणले ना पोरानं. तू काही काळजी करू नको, माया पोरात ना दोन बस. शांती.
काय झालं शकुनाबाई?
आणि उद्या लवकर उठजो आणि पटकन तयारी करून माझ्या घरी चालली येजो. उद्या माझ्या पोराचा कपडा घेणार आहे.
कोण लग्न काढले काय?
लग्न काढले काही काहीच टाइम नाही पाहिजे, सगळं तयार करून ठेवावं लागते पहिले.
शकुनाबाई, आहेत ना तुमचे भाऊ आता, घेऊन जा ना तुमच्या भावाले. मला काय समजते कपड्यातलं. शांते, तरी चलजो ना, मग माझ्या भांडण करशील. तुमच्या बहिणीनं मला बोलावलं नाही, तुमच्या बहिणीनं मला बोलावलं नाही. मी आहोच कामाचा, पण तरी बी तुला म्हणतो मी. तुम्हाला सांगितलं ना मी शिल्लक माझ्या बोलायचं नाही म्हणून.
शांते, तू त्याच्या नादी नको लागू, तू तयारी करून ठेवजो.
शकुनाबाई, येतो मी. मला सविताने बोलावलं होतं, काय म्हणते ते पाहतो. बचत गटाची मीटिंग आहे, येतो मी.
बरं बरं, ये मग.
काय करतो याची नांदी लागून अजून नुसते भांडणाचे धंदे.
माय बाई सविता, आता तर पटकनच छान लावा.
नाही नाही, तसं काही नाही शकून ते.
सविता, आणि तू बी चल जो, कपडा घेणार उद्या. त्या सासू सांगितलं मी, आणि तुले बी सांगतो मी. आणि त्यासाठी मस्त साडी पाहिजे काय.
खरंच काय शकून ते? मला बी देता काय तुम्ही साडी घेऊन?
देता काय म्हणजे, बहीण नाही का तू? त्या आईले बी घेतो आणि त्या भावाला फोन करायला सांगितलं मी. त्या आईले बाबाले सगळे कपडे घेतो.
घ्या घ्या शकून आता घ्या, जेवण करून जा जा आता, तशा जाऊ नका. बाबा कोण बसले तुम्ही? जा जा आंबे आणा, मस्त आपण शकून आता आंब्याचा रस करू. उठा उठा लवकर उठा. सविता, पैसे नेत ना माझ्यापाशी. अरे मी देतो पैसे तुम्हाला, उठा. पैशाची काय चिंता करता तुम्ही?
शांताराम, तू इथून तर बदललीस रे.
शकुनाबाई, त्या साडी घेतो म्हटलं का नाही, मैसून तशी लय लालची आहे, तुला माहित नाही, लय लालूच खोरी आहे. बाबा घ्या बरं तुम्ही थैली आणि जा बरं, मस्त आंबे आणा बरं, गोड गोड आणजा. हा हा दे सविता, गोड आंबे आणतो, त्याच्यामध्ये साखर टाकायचं बी काम नाही पडणार, एवढे चांगले आंबे आले मार्केटले. शकुनाबाई बस तू, आलोच मी आंबे घेऊन, मैसून तोपर्यंत स्वयंपाक करते.
शांताराम, माझी जेवायची इच्छा नव्हती आता, पण आता तुझी सून नांदाच लावून राहिली तर त्या सुनीचा अपमान नाही करता येत. आता लगू तुझी सून होती, आता तर माझ्या सुनीची बहीण बी झाली अजून.
बस शकुनाबाई, आलोच मी. शकुना ते मग काय घेऊन राहिला तुम्ही? लाचा घेता, शालू घेता की काय घेता मग मनीषाले? आणि शकुना ते सोनं बिनं कधी घेता मग?
अरे सविता, पहिले कपडे घेऊ आणि मग दुसऱ्या 2-3 दिवसानं सोनं घेऊ. तुला सांगतो, मला सोनं बी माझ्या सुनीला लय मोठं घ्यायचं आहे.
माय बाई व शकुना ते लॉटरी गिटरी लागली काय तुम्हाला तुमच्या पोराले?
तू लॉटरी समज सविता आता. समजू नको तू. पहिली शकून आता राहिली म्हणून आता आता श्रीमंत झाली.
थांबा थांबा, मी मस्त गुलाबजामुन बनवतो आता तुमच्यासाठी.
माय बाई, मला काही सगळं एका दिवशी खाऊ घालते काय हो? मग 8 दिवसानं चहाच्या पाण्याला पुसणार नाही. आता खाऊ खाऊ गोड खाऊ खाऊ शुगर बनवते वाटते बाई मला.
आई, तू आता लढू नको. तुला पहिलेच सांगू मी, आई पैसे बरोबर ठेव, पैसे बरोबर ठेव, पण तू ऐकायला तयार नाहीस. तुला लय विश्वास आहे माझ्या बाबावर. आता जमला का नाही? कसे नेले पैसे चोरून? अरे पुष्पा, पिंकी, शांत काकू, पाहिलं शांत काकू, मग हे किती लढून राहिले मगापासून. माझ्या बाबानं पैसे नेले चोरून, घरीच नाही आले शांत काकू तेव्हापासून. मी म्हणू बायले पैसे आई चोरून ठेव, बरोबर ठेव, मग माझी आई काय जे ऐकते. शांत शांताबाई,
तुला माहित नाही का पुष्पा, एकदा जो स्वभाव असते माणसाचा तो मरेपर्यंत बी बदलत नाही. पुष्पा, आता लढून काय फायदा आहे का तुले? शांताबाई, मी एकटाच पैसे एकखट्टा म्हणून तुला पैसे दे म्हणून एकखट्टा जमा केले मी. पिंकीले पुस्तकं कपडे सगळं घेतो म्हणून शाळा लागायचे पहिले म्हणून मी पैसे जमा केले शांताबाई. या माणसानं डब्यातले चोरून घेऊन गेले. चांगला धडा शिकवणं, एखाद्या दिवशी चांगला झोडपतो. कसा पैसे चोरते नवरा तर कमाईचे, स्वतः कमाई करत नाही आणि बायकोच्या कमाईचं पुरत नाही.
शांता काकू, आता पाय ना मी कसं झोपतो मा बाबाले. पाय ना फक्त गंमत तुम्ही आता. लय झालं मा बाबाची गंमत, आता लय झाले. आई चुप बस आई.
शांताबाई, लय त्रास दिला हो त्या माणसानं मला, लय त्रास दिला शांताबाई. पैसा गेला, लय मन दुखलं शांताबाई मया. थांब पुष्पा, तो देवच बदला घेते त्याच्यापासून. कुठे गेला तो?
शांता काकू, शांता काकू, तुम्हाला तुम्ही चलता काय माझ्यासोबत? मी नेतो तुम्हाला. माझे बाबा एका जागी बसेला दारू पिऊन राहिले, मला दिसले होते ते, मी धावत धावत आली तर तसून गायब झाले.
चल पिंकी चल.
तुम्ही मागा मागा या सगळेजण, मी दाखवतो तुम्हाला माझे बाबा कुठे बसेला दारू पिऊन. तर चला चला. शांता काकू, लवकर ये, लवकर ये.
अरे जगन देणारे बाजाराशी.
थांब रे, तुला आता देतो जराशी. या ना, या ना लवकर. पाहिलं पाहिलं शांता काकू, पाहिलं?
चुप बस पिंकी तू.
अरे शामरा, बस ना रे, अजून आणतो ना एक पावटी पी, पैसे आहेत ना खिशात.
तिकडे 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 पाय, तिकडे तिकडे पाय, कोण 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 आलो?
थांब रे, थांब रे सध्या, तू नको पाहू.
शांताबाई, काय झालं?
थांब ना, सांगतो ना तुला काय झालं तर. थांब. शांत काकू एक दिली पाहिजे ठेवून.
शांताबाई, काय झालं तुम्हाला? मला कोण मारून राहिले तुम्ही?
थांब रे, थांब रे, थांब रे, तू कुठे पळतो, थांब रे.
पोरी, मी ते समजूनच सांगून राहिलो, बाबू असं दारू पिणं बरं नाही.
काय रे, पैसे कोणाचे आणले रे ते? बायकोचे चोरून पैसे?
शांताबाई, तुम्हाला सांगितलं माया मधात पडायचं नाही म्हणून. मागं बी तुम्हाला सांगितलं होतं मी एकदा.
पुष्पा, तू लढणं बंद कर आणि एक रखून दे त्याला माझ्यासमोर. तू आता चल दे लवकर रखून. आई, शांता काकू काय म्हणते पाय पहिले. तू पाहू नको अजून आता, ते मागा लागेल बाबू अजून, तुला माहित आहे मग तो घासत घासत आणीन तुले मी. <laughs> किती मोठे पैसे चोरून नेले. आई, दे ना मग शांता काकू म्हणते तसं कर, कर लवकर तसं.
पुष्पा, तू मारतं का मले? मारतं का मले?
म्हणजे काय काय सुगंध पाहत ते काय? तू काय एखादा कलेक्टर होस काय? मारतं काय मले, मारतं काय मले? नवरा होस तर उपकार नाही केले की ते? बाईच्या जातीवर अत्याचार करतो तू आणि म्हणतो अजून मारतं काय मले? आणि त्या मारला तर चलते. पुष्पा, एक दे त्याला रखून तू.
पुष्पा, एकदा माफ कर मले, याच्यापुढे मी कधीच दारू पिणार नाही.
आई, असं किती टाइम म्हणू म्हणू झालं आई, तर दारू पिणं सुरूच. मग पुस्तकाचे पैसे ते बी नेले दारू प्यायसाठी, मग कपड्याचे पैसे ते बी नेले दारू प्यायसाठी. आई, आई शांता काकू म्हणते तसं कराय तू.
मारतं का तू? मारतं काय तू? पाहतो घरी गेल्यावर मग.
काय करता घरी गेल्यावर? काय करता घरी घरी गेल्यावर? पुष्पा, तू जे सांगितलं ते कर.
अरे बापरे, बायकोने मारलं. बरं बरं बरं, थांबतो आता.
शांताबाई, चल आपण पोलीस स्टेशनला जाऊ, रिपोर्ट देऊ त्याच्या नावाचा मी. मग कमाईचे पैसे चोरून नेले म्हणून. चल शांताबाई, हद झाली आता.
नाही नाही शांताबाई, नाही नाही, पोलीस स्टेशनला नको जाऊ. नाही शांताबाई.
तू दूर वय आता, तुला चांगला धडा शिकवतो मी आता. मस्ती आली त्या अंगांदी, बायकोले मारतं, पोरीले मारतं आणि बायकोचे पैसे चोरून घेऊन जातो तू. आणि थांब तू आता.
पुष्पा, पिंकी पिंकी बेटा, मै पोरगी होस का नाही तू? तुला मी चॉकलेट आणतो का नाही चॉकलेट?
नाही बाबा, मग पुस्तकाचे पैसे बी तुम्ही दारू पिऊन घेतले. चॉकलेटचे त्या दिवशी आईने पैसे दिले मापाशी 50 रुपये, ते बी तुम्ही घेऊन गेले. पिंकी, या माणसाला आता आयुष्यभर माफ नको करू आता. चल आपण पोलीस स्टेशनला जाऊ.
नाही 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 पुष्पा, नाही पुष्पा.
आता मोठे करता नाही विश्वा, नाही विश्वा. आणि घरांदी मारताना तुम्ही आईले, मला बी आवरत ना तुम्ही. हा, मै बहीण हॉस्टेलात टाकेल आहे तर किती वर्षापासून म्हणून राहिले आणतो आणतो आणतो, आणलं का तुम्ही?
नाही, आणतो मी, तिले बी आणतो, तिले बी आणतो पिंकी, तिले बी आणतो.
चला हा लवकर, आजच जा आणायले.
पोलीस स्टेशनला जाऊ नको मग.
पुष्पा, याच्या बायकोला देऊ नको तू, चल माझ्यासोबत.
तू जाय फक्त, मी ना झाडाला लटकून फाशी घेईन तर या नावाचं मग कोण म्हणू. पिंकी, तुला बापच नाही राहत मग, जाय तू.
मस्ती आली का मस्ती आले. शांताबाई असे धमक्या तुम्हाला किती दिले? मी जीव देतो, मी एंड्रिंग पेतो, मी हे करतो ते करतो, फाशी घेतो, सगळंच करतो मी. काही करत नाही शांताबाई तो माणूस. काही त्या माणसाला नांदी नाही लागायला लागत शांताबाई. चल पुष्पा, आता जा घरी जा तुम्ही माहिती की शांत राहता. तो आपाप घरी येते. आणि त्यांना कधी म्हटलं पिंकी त्याला म्हणा त्यांना रिपोर्ट दिला म्हणा असं म्हणजो. आता पोलीस येतात म्हणा घरी असं सांगतो. हा हा शांता काकू सांगतो मी. आई चल तू आता जाय पिंकी बेटा, आईच्यावर लक्ष ठेव. हा काकू, मी मायाला काहीच नाही होऊ देत. माझी आई मला शाळा शिकवते, माझी आई मला डॉक्टर करते. आणि जातो मी आता. मला सांगतो पुष्पा, फोन करजो. हा हा शांता काकू सांगतो सांगतो मी. फोन घे, कशी गती आहे दारू पिणाऱ्याची.
शांती, बरं त्याला त्या धडा शिकवला चांगला. किती घंट्याचा मला आवरे ना तो.
कोणाचा फोन आला? हॅलो हॅलो, कोण? रिंकू? बोल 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 बेटा. हॅलो आई, मी रिंकू बोलून राहिली ना. बोल ना रिंकू बोल. आई तुला माहिती आहे काय माझ्या घरी कोण आलं काल? सविता काकू, सविता वहिनीची आई. आई माझ्या सासूली आई एकाचे दोन एकाचे दोन सांगितलं आई. सविता काकून वहिनीची आईनं त्या सासूले कायच्याबद्दल रिंकू? आई अशाच गोष्टी कुटाऱ्या काटाऱ्या एकमेकीच्या. मायबाई किती चांगला आहे, मायबाई पिक्चर पाहायला झाले सुनीले नसं तसं. आम्ही काल पिक्चर पाहायला गेलतो ताई. मायबाई हे सवितीला काही गरज आहे का जायची त्या घरी? त्या सासून बोलाल तर काय? नाही आई, ते चालते आई. आणि वहिनीची आई बी सांगे मा मनुष्याचं जुळलो, साखरपुडा झाला, लग्नात ये जा. बरं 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 रिंकू, ठीक आहे ठीक आहे, मी भेटतो सविताले. हा बाई भेटजो आणि वहिनीच्या आईले बी भेटजो आई, आणि चांगलं त्याला सांगजो समजून त्या भाषेन दे. हा ठीक आहे ठीक आहे रिंकू, चल घरी जातो मी आता, लय उशीर झाला. ठेव मग, सांगतोच मी तुले. सांग कुटारे बायकाईले स्वतःचं बरं नाही आणि दुसऱ्याचं पाहत नाही. काही गरज आहे काय हजामपट्टा करायची लोकांच्या संसारांनी? इले माहिती आहे बरं सविताले आपण जाणं चांगलं नाही, पण तिले साथ आहे सविताची आई. काही गरज आहे का सविताच्या आईले? आता घरी गेल्यावर सविताला सांगतो मी नोकरी तिची. सविताची आई बी लय गुणाची आहे ना, मग एवढं हाकलून दिलं ना घरातून तरी तिला याद नाही राहिली. आता ही झेर दाखवते ना मोठेपणा करायची शकुनी.
माई बाई सविता, किती चांगला स्वयंपाक बनवला वा सविता. ते पाहि ना, मी ये येत त्या सासरी त्या स्वतःजवळचे पैसे दिले, आंबे आणायला लावले, आंब्याचा रस केला, कुरवड्या भजे सगळं केलं व सविता. सांग, उभे आयुष्यात नाही केलं एवढं चांगलं, तेवढं या 4 दिवसात केलं ते.
मग शकून आता मला सगळंच बनवता येते. तुला माहित नाही शकुनाबाई, सासू सुना एक आत्या. सासूनं सांगितलं हे करू नको, ते करू नको, मग सूनही करत नाही. पाहून घे आता, शांती घरी आहे काय? शांती घरी नाही म्हणून तिला हटक्याले कोणी नाही. हे करू नको, ते करू नको, म्हणून सविताने एवढं केलं. नाही तर विचार कधी मा सुनीले माझ्यासमोर. नाही नाही, असं काही नाही आहे. आहे, खोटं नको बोलू सविता. शांतीच सांगते तुले, शकना बाईला असं नको करू, शकना बाईला तसं नको करू. सांग कधी खरं तर.
जाऊ दे ना शांताराम, आता तरी करू राहिली की नाही?
अहो बाई, बाई, आंब्याचा रस आई, या आई, तुम्हाला बी ताट वाढतो या. मस्त मी आंब्याचा रस केला. ओ my बाई, कोण आणले सविता आंबे? आई, मीच पैसे दिले माझ्या जवळचे, बाबाला आंबे आणायला आली मी.
पण घे शांती, तू करशील ताकते करशील आंब्याचा रस. पाय, त्या सुनीनं केला बी मले.
हा शकना बाई, चांगली गोष्ट आहे ना, करा करा जेवण.
बस, तुला बी वाढ ताट आणते वाढून ते. आणा सविता, त्या सासूला बी आण ताट वाढून.
हा आत्या, जेवा तुम्ही, आम्ही दोघं सासूना जेवतो मग. पाहून घ्या मंडळी, कसं असते, बोलणाऱ्याचे बोंड खपतात, माहिती आहे ना तुम्हाला म्हण. जिकून चपळ चापळ पैसा आदलाय असलं तिकून लोक सटकतात बरं. ते म्हणतात ना, जिथं गुळ असलं तिथंच माशा झोमतात. माझ्या सुनीची गती तशीच होऊन राहिली जरा जरा. आता काय माहीत बिचारी काय करते काय नाही, घराचा धिंगाणा करते की काय करते, दिसतेच तुम्हाला. मंडळी, आपल्यापाशी खूप कमेंट आल्या नावाच्या, आपण त्यांची नावं घेऊ, पण पहिले व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. उज्ज्वला रुपेश ठाकरे, संगीता ठाकूर, मिलिंद इंगळे, मूर्तिजापूर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. शोभाताई पाचघरे, बडनेरा. ईशान्वी देशमुख, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. पूनम जैन, नाशिक. पूजाताई सोईतकर, रंजनाताई इंगळे. चला मग पाहू आता काय होते काय नाही. सुनीले बी आपण जरा विचारपूस करू. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. या मग आंब्याचा रस जेवण करायला ननदबाईसोबत.